जिल्ह्यात हेल्मेट सक्तीबाबत संभ्रमाचे चित्र निर्माण झाले आहे. सोशल मीडियावर ग्रामीण व नगरपालिका क्षेत्रात हेल्मेट सक्ती नसल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. मात्र ग्रामीण व शहरी भागात हेल्मेट सक्तीचे आदेश असल्याचे RTOंनी स्पष्ट केले आहे. 1 जानेवारीपासून हेल्मेट सक्तीचा निर्णय घेण्यात आला आहे. हेल्मेट सक्तीच्या अंमलबजावणीला गती आली असून गेल्या 3 दिवसात RTO व शहर वाहतूक शाखेने 348 वाहने तपासून 122 जणांवर दंडात्मक कारवाईचा बडगा उगारला आहे. दरम्यान बाहेर प्रांतातील विक्रेत्यांनी रस्त्यावर थाटलेल्या दुकानांवर बोगस हेल्मेट विक्री होत असल्याने सदर बोगस हेल्मेट RTO विभाग गृहीत धरणार नसून बोगस हेल्मेटधारी कारवाईला पात्र ठरणार आहेत. शिवाय रस्त्यावरील बोगस विक्रेत्यांवर देखील संबंधित यंत्रणा कारवाई करणार असल्याचे संकेत प्राप्त झाले आहे. 1 जानेवारीपासून हेल्मेट सक्तीची अंमलबजावणी सुरू आहे. गेल्या 3 दिवसात 348 वाहने तपासून 122 जणांवर कारवाई करण्यात आली. RTO व पोलिसांची कारवाई टाळण्यासाठी शहरवासी हेल्मेट खरेदीकडे वळले आहेत. रस्त्यावरील दुकानांवर हेल्मेट खरेदी केल्या जात आहेत. मात्र हे बोगस हेल्मेट असल्याने बोगस हेल्मेट धारकांवरही कारवाई करण्याचा इशारा RTO विभागाने दिला आहे. संबंधित यंत्रणा बोगस हेल्मेट विक्रेत्यांवर कारवाई करणार असल्याचे सांगण्यात आले आहे. बोगस हेल्मेटने जीव धोक्यात न घालता ब्रँडेड हेल्मेट वापरून आरोग्यासाठी तडजोड करू नये असे आवाहन राज्य परिवहन उपप्रादेशिक अधिकारी जयश्री दुतोंडे यांनी BCCNशी बोलताना केले.
अनुषंगाने आज 3 तारीख म्हणजे प्रत्येक कार्यालयासमोर आपले आमचे जे अधिकारी आहेत, पोलीस विभाग आहे आणि RTO विभाग, समितीतल्या निर्णयानुसार, रस्ता सुरक्षा समितीतल्या निर्णयानुसार आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार हा जो ड्राईव्ह सुरू झालेला आहे, या ड्राईव्हच्या अनुषंगाने थोडंसं मला नागरिकांना आवाहन करायचं आहे, त्यांना सतर्क करायचं आहे आणि त्यांच्या सुरक्षितते दृष्टिकोनातून दोन गोष्टी सांगायच्या आहे. कारण काय झालं आहे की 3 दिवस झाले जेव्हा सक्ती होते तेव्हा झोप उघडल्यासारखी होती. आम्ही 1 महिन्यापासून प्रचार प्रसिद्धी करत आहे की हेल्मेट घ्यायचं, ISI मार्कचं हेल्मेट घ्यायचं, परंतु त्याकडे दुर्लक्ष केलं गेलं आणि जेव्हा 1 तारखेला कारवाई सुरू झाली तेव्हा दुकानं अचानक आलेली आहेत. दुकानावर आमचा दुकानाशी काही संबंध नाही, तुम्ही शोरूममध्ये जाऊन हेल्मेट घेऊ शकता किंवा थ्रूआउट इंडियामध्ये कुठेही ISI मार्कचं तुम्हाला हेल्मेट मिळतं ते घेऊ शकता आणि तेच हेल्मेट वापरणं योग्य आहे. टेक्निकली जर विचार केला तर आज तुम्ही तुमच्या सुरक्षेच्या दृष्टीनं जे रस्त्यावरील हेल्मेट 150, 200, 300 रुपयाला मिळते ते घेऊ नका. तुमच्या शोरूममध्ये 500 रुपयात हेल्मेट मिळत आहे, बरोबर आहे? तर 500 रुपयात हेल्मेट मिळत आहे आणि जीवाशी कॉम्प्रोमाइज म्हणजे सुरक्षेची कॉम्प्रोमाइज म्हणजे जीवाशी कॉम्प्रोमाइज. तर हे मला तुम्हाला सगळ्यांना आव्हान करायचं आहे या ठिकाणी की केवळ 200 रुपयासाठी 300 रुपयासाठी तुम्ही तुमची सुरक्षितता धोक्यात घालू नका. या ठिकाणी मला हे पण आव्हान करायचं आहे की ते डुप्लिकेट जे हेल्मेट आहे ते जर घालून कोणी आलेलं असलं तर आमचे जे अधिकारी आहेत ते ISI मार्कचे जर हे नसतील, हेल्मेट नसतील तर ते गृहीत धरण्यात येणार नाही. मोटरवाहन कायद्यानुसार 129 कलम अंतर्गत त्यांच्यावर सुद्धा विना हेल्मेट हा गुन्हा नोंदवला जाईल. त्यासाठी त्यांना दंड होईल आणि 2 तासाचं समुपदेशन पण करता येईल. आणि थोडंसं एक मेसेज व्हायरल होत आहे की बाबा 2003चं जे सर्क्युलर आहे त्याच्यानुसार महानगरपालिका, नगरपालिका किंवा या एरियामध्ये हेल्मेट सक्ती नाही आहे, परंतु ते जे परिपत्रक आहे ते 2005च्या परिपत्रकान्वये 17 जानेवारी 2005 या परिपत्रकान्वये ते रद्दबादल करण्यात आलेलं आहे. तसंच एप्रिल 2005 मध्ये जे सर्वोच्च न्यायालय निकाल दिला त्या निकालामध्ये सुद्धा स्पष्ट गाईडलाईन आहे की कुठल्याही एरियात नगरपालिका असो, महानगरपालिका असो, नॅशनल हायवे असो वा अदर एनी डिस्ट्रिक्ट रोड असो, प्रत्येक रोडवर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला हेल्मेट घालणं, तेही ISI मार्कच हेल्मेट घालणं कंपल्सरी आहे, असं सुद्धा न्यायालयाने आणि अधिसूचनेद्वारे कळवण्यात आलेलं आहे. त्यामुळे ज्या ह्या अफवा पसरल्या आहेत की हेल्मेट हे जे आहे महानगरपालिका एरियात नाही, नगरपालिका एरियात आहे, याला तुम्ही पूर्णपणे अफवावर विश्वास ठेवू नका. कायद्यानुसारच आपल्या इथं काम सुरू आहे. आतापर्यंत आपण जवळपास 3 दिवसात 348 वाहनं आपण तपासलेली आहे, 122 वाहनांवर दंडात्मक कारवाई केलेली आहे आणि यापुढे आपला हा ड्राईव्ह चालू राहणार आहे. सुरुवातीला जिल्हा लेवलला राहील या आठवड्यात, पुढे नंतर मोठे मोठे आपले तालुके जे आहेत म्हणजे नांदुरा, खामगाव, मलकापूर आणि अशा तालुकावाईज सुद्धा आपण त्याचं प्लॅनिंग केलेलं आहे. या दृष्टिकोनातून प्रत्येक जिल्ह्यातील व्यक्तींनीही आज माझं आव्हान